राजाचा असो, बानडोंगरीच्या राजाचा, अरे बानडोंगरीच्या राजाचा. मुंबईत गाजा वाजा, मुंबई नगरात गाजा वाजा, बानडोंगरीचा राजा.
ज्याचा मुंबईत गाजा वाजा, अख्ख्या मुंबईत गाजा वाजा, बानडोंगरीचा.
छाती कणखर
केली सोबत गणरायाचं रूप पाहून गर्विष्ठ लोकांची झुकती मान. गणरायाचं रूप पाहून गर्विष्ठ लोकांची झुकती मान. बाणडोंगरीचा वाज गणबाजा, त्याचा मुंबईत गाजा वाजा, अख्ख्या मुंबईत गाजा वाजा, बाणडोंगरीचा राजा, बाणडोंगरीचा राजा. आवाज उठा, आवाज! बाणडोंगरीचा राजा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, गणरायाच्या दर्शना येई. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, गणरायाच्या दर्शना येई. भावबंधनाची लागी टिकून, साईच्या सांगे गादी बघून. भावबंधनाची लागी टिकून, साईच्या सांगे गादी बघून. जातीवादाचा तोडला दरवाजा, त्याचा मुंबईत गाजा वाजा, अख्ख्या मुंबईत गाजा वाजा, बाणडोंगरीचा
बाणडोंगरीचा राजा, बाणडोंगरीचा राजा.
केली तयारी गणरायाची, करूया वारी गणरायाच्या आशीर्वादाने, मुंबईतील लोकांची जिंकली अमरे. गणरायाच्या आशीर्वादाने मुंबईतील लोकांची जिंकली अमरे. तुझा आम्हा सर्वांचा राजा, ज्याचा मुंबईत गाजा वाजा, अख्ख्या मुंबईत गाजा वाजा, बानडोंगरी राजा. रूपात राजे आम्हा सर्वांना दर्शन देई, ज्याचा रुबाब राजे आम्हा सर्वांना दर्शन देई, ज्याचा मुंबईत गाजा वाजा. गणपती बाप्पा. बानडोंगरीच्या राजावाले किती जण आहेत? जरा हात वर करा, मला माणसं दिसू देत. अरे बापरे, इथेच किती जण आहेत बघ. अरे भिंत आहे पूर्ण पार्टी, म्हणजे यांचा कोरस इथपर्यंत पोहोचेल नक्की. नाही द्यायचा आपण कोरस. हे गाणं आहे ना, आम्ही गेलो ना तरी पण तुमच्या लक्षात राहील, कारण गाणारे पण तेच आहेत, कोरस पण तेच आहेत आणि सामान उचलणारी मुलं पण तीच आहेत आणि वाजवणारी मुलं पण तीच आहेत. एकदा जोरात टाळ्या साईच्छासाठी, कारण असा सेटअप तुम्हाला कुठे मिळणार नाही. कारण स्वतःचं सामान स्वतःच्या अंगावर घेऊन फिरायचं म्हणजे भाड्याच्या घरात स्वतःचा संसार घेऊन फिरण्यासारखं आहे. आणि माझ्याशिवाय दुसरं कोण हे चांगलं ओळखणार नाही, कारण एवढी मेहनत करून इथपर्यंत पोहोचलेत आणि एवढ्या गल्ली बोळातून आम्हाला सामान आणायला तुम्ही मदत केलात, त्याबद्दल आमच्याकडनं तुम्हाला जोरदार टाळ्या. फक्त तुमच्या राजाचं गाणं आहे, तुमच्याकडनं आम्हाला कोरस भेटला तर खूप मजा येईल. कोरस द्याल काय प्लीज यार? एकदा गाणं फक्त बोलायचंय, बोलाल काय? बानडोंगरीच्या राजाचा एक रिहर्सल करूया आणि आपण चालू करूया काय? चालेल काय? हे भाई चालेल ना? ज्याचा रुबाब शाही राजेशाही आम्हा सर्वांना दर्शन देई, हे तुम्हाला घ्यायचं नाहीये. ज्याचा मुंबईत गाजा वाजा बानडोंगरीचा राजा, एवढंच घ्यायचंय तुम्हाला दोनदा, आणि जोरात ओरडायचंय बेंबीच्या देठापासून. 1 2 3 स्टार्ट. ज्याचा मुंबईत गाजा वाजा. बोला ना यार, बिंदास बोला ना, बिंदास. काय यार, आम्ही काय लांबचे? 1 2 3 स्टार्ट. ज्याचा मुंबईत गाजा वाजा, ज्याचा मुंबईत गाजा वाजा, बाणडोंगरीच्या राजाचा.